नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे मुक्काम पोस्ट.
राहुल चव्हाण, पारगाव.
अं, किती दिवसांचा बरड्याचा प्लॉट झालेला आहे?
चाळीस पंचेचाळीस दिवसांचा प्लॉट झालाय.
चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचा प्लॉट झालेला आहे. प्लॉटवरती काही रोग, कीड, करपा काही जाणून येते का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काजळी वगैरे? मित्रांनो, ह्या स्थितीमध्ये बऱ्यापैकी लोकांचे प्लॉट काजळीने ग्रस्त झालेले आहे. मित्रांनो, काजळी जर घालवायची असेल, आपली किती फवारणी झालेली आहे याच्यावरती?
एकच झाली आहे.
एकच झालेली. फवारणी घेऊन कितवा दिवस आहे?
चौथा.
चौथा दिवस आहे. मित्रांनो, ह्या टप्प्यामध्ये कुठल्याही बटाट्याला, कुणाच्याही बरड्या असो, उदाहरणार्थ मित्रांनो पस्तीस ते पंचावन्न पर्यंत काजळीचा आटोका खूप राहणार आहे. काजूळ काजळीचा प्रादुर्भाव खूप राहणार आहे. ह्या स्थितीमध्ये काय करायचं मित्रांनो, पंधरा दिवसांचा फवारणीचा गॅप नक्की घ्या, औषधांची बचत करण्यासाठी, पैशांची बचत करण्यासाठी. पण मध्यंतरी फक्त सल्फर प्लेन चौथ्या ते पाचव्या दिवशी मारत राहा. हा टप्पा फक्त एकदम व्यवस्थित बरड्याला काजळीपासून दूर ठेवा. आज रोजी प्लॉट असा आहे, दोन दिवसात काजळी येऊ शकते, प्लॉटला खराब करू शकते. मित्रांनो, सल्फर वापरायचे खर्च फक्त दहा टक्क्यांना शंभर रुपये एवढा आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपर्क व कमी खर्चामध्ये आपला प्लॉट रिकव्हर करण्यासाठी एकदा अवश्य भेटा. हक्काचं दुकान आपलं दुकान, आदिती शेतकरी कृषी केंद्र. धन्यवाद. रामकृष्ण हरी.